जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कारभारावर खुद जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनीच ताशेरे ओढत अधिकाऱ्यांना चांगलेच झापले. जिल्हा परिषदेतील अधिकारी आपल्या आवडत्या कंत्राटदाराच्या प्रेमापोटी अनेक कामे स्वखुशीने करीत असल्याचा आरोप अध्यक्ष बबलू देशमुख यांनी केल्याने स्थायी समितीच्या सभेत चांगलीच खळबळ उडाली होती. अमरावती तालुक्यातील पिंपळखुटा गावातील पाणीपुरवठा योजनेत झालेल्या गोंधळावरून सभागृहात अध्यक्षांनी सदर मुद्दा उपस्थित केला होता. पिंपळखुटा येथील पाणीपुरवठा योजनेत कामे करताना कंत्राटदाराने आतील भागातील पाईप जोडणी केली, मात्र बाहेरील कामे तशीच ठेवली. पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा स्पॉट व्हिजिट न करता थेट कंत्राटदाराची बिले काढली असल्याच्या कारणावरून अध्यक्ष चांगलेच संतापले होते. 2 वर्षापासून ही कामे प्रलंबित आहेत. या प्रकरणी आता पुढील चौकशी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी करतील असे निर्देश बबलू देशमुख यांनी दिले. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.